नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथले सकल मराठा समाजाचे अध्यक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख केशव नारायण पाटील यांनी मुंबईत जाऊन आंदोलनात सहभाग घेतला. हुपरी पंचक्रोशीतील सर्व तरुण मंडळांनी गणेश उत्सव काळात आपल्या स्टेजवर मराठा आरक्षणाला पाठिंबा जाहीर करावा आणि उपोषणामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केशव पाटील यांनी केले आहे.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा,
कोटी मराठा, कोटी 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 हा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या.